Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नव्हे.
वर्धाच्या सिंदी शहरातील मोठी ओळख म्हणजे सिंदी रेल्वे येथील तान्हापोळा. नागपूर मुंबई रेल्वे महामार्गावर असलेल्या या सिंदी शहरात नगर परिषदेची निवडणूक होते आहे. विविध राजकीय पक्षांच्या उमेदवार म्हणून महिला उमेदवार रिंगणात आहे. शहर विकासाच्या अनेक मुद्द्यांसह क्रीडांगण, पाणीपुरवठा, रस्ते आणि स्वच्छता या मुद्द्यांवर मतदारांमध्ये विशेष चर्चा आहे. नागरी सुविधा पुरवणारा आणि नगराचा विकास साधणारा उमेदवार कोण असा शोध सिंदी रेल्वे येथील मतदार राजा करतोय. विकासाच्या राजकारणासाठी अग्रेसर असणाऱ्या उमेदवारांकडून विकास कामे करून घ्यायची असाच प्रयत्न असणार आहे. सिंदी रेल्वेच्या नगरपरिषद निवडणूक रिंगणात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना शिंदे गट, अजित पवार गट, शिवसेनेचा उबाठा गट असे विविध उमेदवार रिंगणात आहे. भाजपच्या उमेदवार राणी स्नेहल करोडे यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. सिंदी रेल्वे शहराचा विकास आपण करू शकतो आणि जनता आपल्याला साथ देईल असा दावा राणी स्नेहल करोडे यांनी BVN न्यूजशी बोलताना व्यक्त केलाय. पहिल्यांदा राणी स्नेहल करोडे काय म्हणाल्यात पाहूयात.
प्रचाराला सुरुवात केली आहे आणि त्यांचे जे म्हणजे प्रश्न जे चालू आहे लोकांचे, त्यांना जे उत्तर, त्यांच्याच ज्या समस्या आहे मी ते सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे. जसं की आठवडी बाजार झाला आहे, कोणाचं पाण्याची व्यवस्था आहे, पाणी येत नाही त्यासाठी पण त्या म्हणत आहे की 5 दिवसानंतर येत आहे. तर त्यांना सांगत आहे की आता अमृत योजना ती सुरू हे झाली की एक दिवसाआड तुमच्या घरी नळ येणार आहे म्हणून. हो, कारण सिंधी शहरातील सगळ्या जे नागरिक आहे त्यांनी भरघोस मला सपोर्ट ते करतच आहे आणि आणखी खूप मोठ्या प्रयत्नाने ते आणखी करणार आहे. कारण त्यांना विश्वास आहे की आपल्या इथे जे राहिलेले कामं आहे जे ते पूर्ण करू शकते ही, म्हणून ते भरघोस मताने ते मला विजयी करणार आहात. तर आता भावनी तर ती अमृत योजनेतून ती पूर्णच होणार आहे आता. आणि राहिला रस्त्यांचा प्रश्न, ते रस्ते तर ऑलरेडी अगोदरच सगळे व्यवस्थित आहे, पण कांडी रस्त्याला थोडा म्हणजे तो खूप कमी अंतर आहे, त्यातून गाडी जायला खूप त्रास होते लोकांना. तर तिथल्या लोकांची ही आहे समस्या आहे की हा रस्ता थोडा मोठा करा, जेणेकरून इथून जाता आणि येता दोन्ही पण आलं पाहिजे. तर ती एक मी सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन, जेणेकरून तिथल्या जनतेला कोणताही त्रास झाला नाही पाहिजे.
ओके.
कोणाला आठवडी बाजाराचा त्रास होत आहे, म्हणजे जी भरत आहे आता, तर ते त्यांची मागणी आहे की ते त्यांनी कुठेतरी हे करावं, तिथे खूप महिलांना खूप त्रास होते. आणि पाण्याची व्यवस्था आहे ती मान्य श्री समीर भाऊ कुणावर यांनी सरांनी ती सॉल्व केलीच आहे, ती पण आता उपयोगात येणारच आहे ती. आणि शिक्षणाचा वगैरे म्हणजे थोडाफार आहे कुठेतरी, म्हणजे पोरांना बाहेर जावं लागते की ते नाही जाता आलं पाहिजे, आपल्या इथे त्यांना तर भरपूर सोयी मिळायला पाहिजे, ते मी एक सॉल्व करण्याचा प्रयत्न करेल. आणि महिलांसाठी जेवढे जास्त होईल तेवढे कार्यक्रम सुविधा मी उपलब्ध करून देईल. मी आता 9 वर्ष म्हणजे जे आता कोणीच कार्यरत नव्हते, मी छोटे मोठे असे बचत गटाचे वगैरे कार्यक्रम घेऊन महिलांना थोडं त्यांच्याशी बोलून त्यांच्या समस्या जाणून मी त्यांचं थोडंफार जेवढं होईल तेवढं त्यांचं म्हणजे भार कमी करण्याचा प्रयत्न केला. आणि मागे मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला, ते 3000 महिलांचा, त्यात माझा पण सहभाग होता. आणि त्यामुळे महिलांना आणखी पुढे जाता येईल कसं, म्हणजे प्रत्येक जे समस्येमध्ये कसं त्यांची जे समस्या आहे मी सोडू शकेल, त्यात आणखी मला महिलांना समोर पाठवायचं आहे, म्हणजे त्यांचं म्हणजे खूप.